अकरा सप्टेंबर सतराशे तीस मध्ये जवळपास तीनशे साठ बिश्नोई बांधवांनी खेजरीची झाडे वाचविताना आपले बलिदान दिले होते. म्हणून अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वनशहीद दिनी सामाजिक वनीकरण अचलपूरचे वनक्षेत्रपाल अशोक माकडे, आदिवासी पर्यावरण संघटनेचे अध्यक्ष योगेश खानझोडे, मधुकर रेचे, विनोद मिश्रा यांच्या हस्ते स्थानिक पीकेव्ही परिसरात वृक्षांच्या रक्षणार्थ आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या वृक्षमित्र, वनीकरण वनमजूर, कर्मचारी, शिकारी रोखत, अतिक्रमण मोडून काढत, वन्यप्राणी हल्ल्यांपासून वाचविताना, जंगलातील आग विझविताना, वृक्षकटाई रोखताना अशा एक ना अनेक कारणांनी बलिदान देणारे वनहुतात्मा यांचे स्मरण करून किमान एक झाड लावून त्याला वाढविणे यापेक्षा या वनशहीदांसाठी साजेसं स्मारक व श्रद्धांजली काय असू शकते. यावेळी वनशहीद अमर रहे हा नारा देऊन स्मरण करण्यात आले. या क्षणी सामाजिक वनीकरणाचे समस्त वनमजूर हजर राहिले. पंकज साबूसह जयकुमार घिया, विदर्भ न्यूज, अचलपूर.